जर पाणी पातळी वगैरे वाढली तर वरचा पूल सुद्धा खाली करण्यात येणार आहे.
वरचा पूल पण खाली करणार आहे.
पूल भरायला एक किलोमीटर एक फूट कमी आहे बघ. हो, म मसोब मंदिर बघितलं समोर?
हा.
मसोब मंदिर आहे समोर.
तिकडे गेलं नाही पाणी?
हे गेले पाणी, एक गेले पाणी.
हो, लाकडं बिकडे यायला.
पूल भरायला एक किलोमीटर एक फूट कमी आहे बघ. हो, म मसोब मंदिर बघितलं समोर?
हा.
मसोब मंदिर आहे समोर.
तिकडे गेलं नाही पाणी?
हे गेले पाणी, एक गेले पाणी.
हो, लाकडं बिकडे यायला.
महाराष्ट्र सहित सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं आवर्षण दिसायला लागलेलं आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस चालू झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. या माध्यमातून मी आवाहन करतो की शेतकऱ्यांनी या पिकाच्या नुकसानीला आनंदाने स्वीकारावं, कारण हे आवर्षण निसर्गाचं आहे आणि त्यामुळं आत्महत्या वगैरे करण्याचा विचार कुठल्याही शेतकऱ्यांनी करू नये. वर्तमान काळातली परिस्थिती स्वीकारून पुढं जात असताना शासनानेही त्यांना ताबडतोब या या नुकसानीमध्ये किंवा संकटामध्ये मदत करावी. मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच भाविकांना या माध्यमातून आवाहन करतो की आपण आपल्या गावातल्या तरी शेतकऱ्यांना आर्थिक मदत असेल, अन्नदान जेवणाची मदत असेल, शेडची मदत असेल, ही सगळी मदत त्यांनी करावी. सर्वांनाही आवाहन करतो की आपण कीर्तनातून जागृती करावी व जास्तीत जास्त आर्थिक मदत सुद्धा करण्याचा प्रयत्न करावा. मी आज या माध्यमातून आवाहन करतो की इथून पुढच्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये आत्तापर्यंत कधीच मी कीर्तन प्रवचनाला मानधन ठरवलं नाही, पाहिलं नाही, परंतु इथून पुढं वर्षभर शेतकऱ्यांच्या कीर्तनासाठी एकही रुपया मानधन घेणार नाही अशा पद्धतीचा एक संकल्प करतो. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपणही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं.